जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, तर तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये कळलेलंच आहे की आता आमचे कांदा लागवड सुरू झालेली होती. तर परवा दिवशीपासून कांदे लावायला सुरुवात केलेली होती आणि तीच धावपळ काल पण आणि परवा दिवशी पण झाली. तर आता आज शेवटचा दिवस आहे कांदे लावण्याचा. तर म्हणजे रोप वावर जरा म्हणजे रोप जर थोडंसं उरलं तर सकाळी पण लावावं लागन. पण आता बघू किती टाइम लावणार ते भैयन ते पण. आणि आता आमचं सगळ्यांचं चाललेलं होतं रोप उपटायचं. तर बघा मम्मी आणि पप्पा पण रोप उपटू राहिले. तर बघा किती मस्त असं रोप आहे आपलं. तर कॅरेट भरून तिकडे न्यावं लागतं. तर कॅरेट भरून तिकडे घेऊन जाते मी रोप द्यायला. आणि पप्पा त्यांचं चाललेलं आहे रोप उपटायचं. तर इकडे हेमंत भाऊ पण आहे. मारेल ना. तर बघा किती भारी असं रोप आहे. आज पूर राहिलं मम्मी रोप हा ना?
आज पूर राहिलं बाई, काल अन परवा दिवशी लगेच नाही झालं.
2 दिवस तरी फजिती झाली आपली. कांदे चांगले लावून राहिले बरं ते.
कांदे चांगले.
आता आज शेवटचा दिवस कांद्याचा. 2-3 दिवसापासून लई फजिती चालली.
आता काय करते, 2-4 दिवस.
कांदेच टाकायला म्हणजे रोप उपटूनच ठेवला होती 1-2 दिवस हा ना मम्मी आधी? एक दिवस. जास्त हाल नाही होत ना. भुवन मोटर बंद केली वाटतं हा ना?
केली ना.
तर पाठीमागं भाऊचं पण चाललेलं होतं कांद्याला पाणी भरून घ्यायचं. कसं थोडंसं पण जरा ऊन असलं ना मग कांदे सुकायला लागते. त्याच्यामुळे मग कांदे लावल्याची मागं लगेच पाणी जर लावलं ना तर बरं राहतं. आणि कांदे रोपते पण चांगले. तर बघा आलेले कांद्याच्या वावरामध्ये. तर कांद्याचं रोप द्यायला आणि कांदे पण बघायला. तर एकदम मस्त कांदे लावते हे भैयन ते. तर बघा, <laughs> तर आमच्या कांद्याची लागवड चालू होती. तर आज कांद्याची लागवड होऊन जाईन. तर बघा किती मस्त असे कांदे लावलेले. तर इकडं कांद्याला पाणी पण दिलेलं आहे, त्याच्यामुळं कांद्याचं बघा किती कांदे मस्त रोपलेले आहे. आणि इथं आता 4 वाजता लाईट गेलेली होती, त्याच्यामुळं आता सकाळी मोटर चालू करणार आहे भाऊ. तर बघा आपल्या इकडं एवढं लेबर आलेलं आहे आपल्या घरी. तर कांदे लाव. तर बघा काही जण मागं लावते. आणि आता म्हणजे कांद्याच्या सारे जे आहे का त्या कमी पडलेल्या होत्या आणि शंभूच्या पप्पांनी त्यांनी आत्ताच बांधल्या. तर इथं रवी आणि भुरला पण लावू राहिले.
भैया आवरा पटापटा, झाले पाहिजे कांदे लावून.
मी येऊन काढा.
तर बघा चाललेले आपले कांदे लावायचे. तर हे दोघ जण बघा किती फास्ट लावते, गाणे म्हणू म्हणू चालू आहे यांचं दोघांचं. हा होतीन का रे आज कांदे लावायचे?
तिसरा मला चिंता करे.
तर सगळे कांदे आपल्या घरापाशीच लावायचे चालू आहे. आणि तर आज फायनली आपले कांदे लावायचे होऊन जातील किंवा थोडंसं रोप राहील जे रोपाच्या वावरामध्ये लावायचे आपल्याला. तर बघा आता मी चाललेली घरी, कारण की मला घरी पाणी प्यायचं होतं, त्याच्यामुळे. सोनपापडी मला पाणी आणायचं ना गं बाई,
मला काय माहित आता.
तुला माहित नव्हतं. तर कसं कांदे लावायच्या टायमाला लई गडबड राहते आणि माणूस पूर्ण थकून जातं. तर बघू ताईचं घरचं काम चाललेलं होतं, आपल्या दीदीचं शंभू त्यांचं काय चाललेलं आहे. मम्मी कुठे आहे? अरे
मम्मी घरात.
काय करू राहिल्या?
झाडू.
हा का? शंभूचं चिवचं काय झालं? चिव पडला होता? हा बाई चिवला किती लागलं. शंभू दादानं पाहिलं नाही का चिवला? हा नाही का म्हणून काय चाललं?
बसेल चालू आहे आराम.
आराम ना, 2-3 दिवसापासून तर इतका आराम होऊ राहिला, विशेष नाही.
का चांगला आराम चालू आहे.
मग काय आज ऊन लय आहे.
लय ऊन आहे आज, लय गरम राहिला आणि किती काय लावायचे?
आता आज होईन नाही तर मग एखादं कॅरेट राहीन.
हा का? आणि रोप पडलं सगळं?
रोप उपटला म्हणजे थोडे 2-4 वाफे राहिले अजून.
हा का? मग काही नाही.
मग काय चिवायला कसं रड राहिला.
आरात आलं बाई. आताची गार झालं पाहिजे.
आज म्हणजे रोप उपटच होऊन जाईन सकाळी सकाळी एखादा तास.
हा ना, बरं आहे ना मग काय.
चिवलातले लागलं बे आपल्या.
हा ना, पाय ना.
ई पडला दाद्या. काय हाराचा चालू आहे अभ्यास?
चालेल, काही शिवलं पाहायचं, काही अभ्यास करायचा, काही रडायला लागला त्याला घ्यायचं.
हा ना, हा ना. पिलू झोपेले?
तुम्ही झोपेले, उठले आता.
हा का?
झोपेले तर कवाच.
पहिले ताण लागली, पाणीच नाही राहील तिथं.
हा ना, पाणी भरलं असेल ना.
मम्मीला म्हणलं मी पाणी पिऊन येते. हा ना.
पाठ घेते रे आपल्या संध्याकाळच्या.
पाहत घेते का?
हा.
बरं बरं.
लई हिरवीगार पात
मम्मी आला.
हा टाकेल.
शिवार लागून
झाले हो कांदे लावायचे शेवट.
शेवट आता एवढे कॅरेट उरले ना 5-6, येऊ द्या सकाळी सकाळी लावा लावा लावा.
हा उद्या दर्शक एवढी बरोबर होती ना आता.
कविता, ती एक मोठा आणि रे ती बने बने दोघी.
कोणती?
अरे थांब, त्याला सुईचं काढला ना व्यवस्थित.
हे पात घ्यायची मम्मी घरी ते वासराला नाही.
वासराला बी सड्या खाती.
एक कॅरेट भरून घ्या.
कॅरेट नाही ना.
कॅरेट नाही ना आपल्याकडे.
काही आणायचं ना मग न्यायला.
हे कोणते?
ते तिकड चालेल आहे ते टाक.
त्याला कॅरेट नाही ना आलं गेलं.
हे चांगलं मोठे का की तिकडे टाक त्याच्यावर.
टाक ना ती मोठी.
बघा आता वावरामध्ये कांदे लावायचे चालू होते, त्याच्यामुळं स्वयंपाकाला पण उशीरच झाला. आणि आज गुरुवार असल्यामुळं पप्पाला उपवास राहतो, तर वरण करून घ्यायचं होतं आणि आज तिखटच वरण करायचंय. त्याच्यामुळं एका ताटामध्ये टमाटर, कोथिंबीर, लसूण ते घेतलेलं आहे. तर आता आपल्याला वरणाला फोडणी द्यायची होती, त्याच्यामुळं थोडंसं खोबरं पण किसून घेऊ राहिले. आणि आज बिना मसाल्याची म्हणजे बिना मसाल्याचं वरण करायचंय, मसाल्याने टाकायची वरणाला. तर आज नुसतं म्हणजे तिखट वरण बनवायचं, पण मग मसाल्याने टाकायचे. आज एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला वरण बनवून घ्यायचंय, कारण की आज उशीर पण झाला स्वयंपाकाला, त्याच्यामुळे म्हणलं पटकन बनवून घेऊ. लसूण चांगला लाल होऊन द्यायचा आणि आपल्याला त्याच्यानंतर जिरे मोहरीची फोडणी देऊन घ्यायची आहे.
वळी पण वळी तिकडं. हा.
इकडं मम्मी आणि आत्या बसलेले पोरं घेऊन. कस काय हाल मम्मी आज?
लय भीती झाली भाऊ 2-3 दिवसापासून.
लय पाहिजे चालली ना.
मग काय.
कांदा लागवड म्हणजे लई हाल होती.
अवघड आहे.
अवघड कांदा लागवड.
तरी म्हणायला द्यायला उक्ती, पण मग आपलीच किती
आज रान बांधायचं होतं त्याच्यामुळं.
रानात बांधायचं, रोपं द्यायचं, मळून द्यायचं, पाणी पाहायचं, पोरं पाहिजे, टाळ्या वाजवतो माझा.
हा ना.
टाळ्या वाजतो चू, पिलू खेळतो.
चिवड्या टाटा कर बरं.
टाटा कर टाटा.
टाटा टाटा कर ना.
बाय बाय चू, बाय बाय. दुपारले मस्त करीत होता. टाटा.
टाटा टाटा येतो त्याला, बाय बाय नाही.
हा टाटा येतो.
येता बाई येता बाई करतो तो.
गॅसवर घेतलं का डायरेक्ट?
हा ना, ती शेगडी ना कमी आहे.
हां.
मग आता सगळ्यांना भुका लागले, सगळे एक एकच टाइमवर आहे जेवायला.
हां हां.
सगळ्यांनी नेरीच केलेली ती आज.
लावून घे त्याला लगेच.
तर बघा आता आपल्याला मिरची खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेली होती आणि आता ती टाकायची परतायला.
त्याला ध्यानात राहणार. त्याला ध्यानात राहणार नाही, लावून घे.
तर आपल्याला आता खोबरं पण टाकून घ्यायचं आणि कढीपत्ता आणायचा होता, पण मग टाइम झाला, याच्यानंतर मग टाइम झाला आणि कसं या झाडाला हात लावित नसते, त्याच्यामुळे कढीपत्ता पण नाही आणला. आणि कोथिंबीर आणि टमाटर पण त्याच्यामध्येच परतून घ्यायचं.
फोन वाजू राहिला ना. आता तो फोन येतो.
आता येऊ का?
तर सगळं परतून झालं आणि आता आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. तर म्हणजे वरणाला कलर चांगला येतो.
बाला बाला.
तर बघा, हळद आणि ते कोथिंबीर, टमाटर ते सगळं परतून घ्यायचं.
बाला बाला.
बघा, कुकर मध्ये डाळ पण शिजून घेतलेली होती, मुगाची डाळ, आणि डब्यामध्ये गरम पाणी पण करून घेतलेलं आहे. तर डाळ पण एकदम मस्त अशी शिजली होती बघा, एकदम चिकन. तर गरम पाणी टाकून आपल्याला डाळ थोडी खाली अशी हे करून घ्यायची आहे मिक्स. मग आपले वरण टाकल्याच्या नंतर गोळे गोळे राहत नाही, काही नाही. तर बघा, जेवढं लागेल तेवढं आपल्याला वरण करून घ्यायचंय आणि गरम पाणी पण टाकलेलं होतं. तर आता आपल्याला वरणामध्ये मीठ टाकून घ्यायचंय आणि वरणाला चांगली उकळी येऊन द्यायची आणि आता लगेच लागणार चपात्या करायला. तर बघा, आपलं वरणाला चांगली अशी उकळी येऊन द्यायची आहे आणि वरण झाल्याच्या नंतर लगेच चपात्या करून घेणार आहे. तर आज सगळेजण थकलेले आहे, कारण की सगळेजण वावरामध्ये होते रोप उपटायला, त्याच्यामुळे मग वावरातून यायला पण उशीर झाला. तर आता लगेच स्वयंपाक करून जेवण करून घेणार आहे आम्ही.